मातीपासून बनवलेलं एक साधं शिवलिंग, पण त्यात वास असतो साक्षात महादेवाचा. म्हणूनच पृथ्वीच्या कुशीतून जन्मलेलं, भक्ताच्या हातून साकारलेलं हे केवळ शिवलिंग नाही, तर ते श्रद्धेचं, भक्तीचं आणि मोक्षाचं प्रतीक आहे. होय, हे पार्थिव शिवलिंग आहे. पार्थिव शिवलिंग म्हणजे काय? पार्थिव हा संस्कृत शब्दापासून पृथ्वी हा शब्द बनलेला आहे. म्हणूनच पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीपासून किंवा वाळूपासून बनवलेले शिवलिंग. पार्थिव शिवलिंग हे विशिष्ट पूजेसाठी आणि अल्पकाळासाठी बनवले जाते. भक्त ह्या शिवलिंगावर गंगाजल, फूल, बेल वाहून त्याची शिवपूजा करतात. हे शिवलिंग पूजा संपन्न झाल्यावर पवित्र नदीत, तलावात विसर्जन केले जाते. भक्त हे शिवलिंग विशिष्ट पूजेसाठी बनवतात, जसे श्रावण महिना, हरतालिका, सोळा सोमवार. भगवान विष्णू, श्रीराम, पांडव यांनी सुद्धा पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. कारण स्कंदपुराण सांगते, पार्थिवम शिवमांगल्यम यः करोति शिवार्चनम सर्व पाप विनिर्मुक्तः शिवलोकम स गच्छति. म्हणजेच पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व पापाचं क्षालन होऊन भक्त शिवलोकास जातो. पार्थिव शिवलिंग कसे करावे? जर तुम्हाला श्रावण महिन्यात मंदिरात जाणे होत नसेल तर तुम्ही घरी असलेल्या तुळशीच्या कुंडीत किंवा इतर कोणत्याही झाडाच्या कुंडीत असलेल्या मातीत हाताने शिवलिंग तयार करून शिवपूजा करू शकता व सायंकाळी झाडांना पाणी घालून शिवलिंगाचे त्याच मातीत विसर्जन करू शकता, ज्यामुळे सर्व पाप नष्ट होऊन मोक्षप्राप्ती होईल. तुम्ही याआधी कधी अशा पार्थिव शिवलिंगाची पूजा केली आहे का? केली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा.